विद्यार्थी की भाजीपाला पासिंग पेक्षा जास्त संख्येने विद्यार्थी गाडीत. अभोणा येथील अभिनव महाविद्यालय व इंग्लिश मीडियम कनाशी ते अभोणा लहान लहान मोठे विद्यार्थी बसमध्ये प्रवास करत असल्याने अभिनव शाळेची बस येते. या बसमध्ये हे लोक खूप चेंगराचेंगरी करून विद्यार्थी भरून घेऊन जात असते व भाडे वसुलीसाठी विद्यार्थ्यांना गाडीमध्ये बसू देत नाही व उतरवून देतात व गाडीमधून उतरायला विद्यार्थ्यांना एकही हेल्परची सोय नाही. काही मुलं बसमधून उतरताना पडूनही जातात, तरी त्याकडे कोणी लक्ष देत नाही व तीस ते पस्तीस मुलं गाडीच्या पुढच्या कॅबिनमध्ये बसून नेतात आणि गाडीमध्ये ठेवलेला स्टेपनी त्यावरही काही मुलं बसलेली असतात. त्याविषयी गावकऱ्यांनी तक्रार केली असता तेथील शिक्षकांनी उडवाउडवीचे उत्तर देऊन निघून जातात. ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की बस वाढवण्यात यावी, परंतु कुठल्याही प्रकारची शाळा दखल घेत नाही. असे सर्वच चेंगराचेंगरी करून विद्यार्थी नेले जातात. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सोनीराम गायकवाड, नाशिक.